C Marathi, चर्चाही होणारच.
रुई तालुका हातकणंगले येथील राणी सकट कुटुंबावर सावकारकीच्या प्रकरणातून सदर रकमेचं व्याज न दिल्यानं केलेल्या हल्ल्याचा निषेधार्थ झालेल्या विनयभंग प्रकाराच्या विरोधात हातकणंगले पोलिसांनी सदर राणी सकट यांची तक्रार नोंदवून घेण्यासाठी केलेला विलंब या घटनेचा विरोध म्हणून हातकणंगले तालुका दलित महासंघ व मांग गारडी समाजाच्या वतीनं गुरुवारी अकरा वाजता हातकणंगले पोलीस स्टेशनच्या दारात बोंब मारो आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती दलित महासंघाचे जिल्हा कार्याध्यक्ष विलास कांबळे यांनी दिली आहे. जिल्हा उपाध्यक्ष मार्तंड वाघमारे, रमेश चौगुले, राणी सकट, हिराबाई लोंढे उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.
दलित महासंघ जिल्हा कार्याध्यक्ष. राणी सकट यांच्या यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात हातकणंगले पोलीस स्टेशनने तक्रार दाखल करून घेतलेली नाही. त्यांच्यावर विनयभंग व त्यांच्या घरा त्यांना व्याजापोटी त्यांचा विनयभंग करून त्यांच्या घरातील तांब्याच्या वस्तू उचलून नेलेल्या आहेत. त्याच्या विरोधात तक्रार देण्या देण्यासाठी आले असता पोलीस स्टेशनमध्ये तत्का माननीय मेमाने साहेबांनी त्यांची तक्रार घेतलेली नाही. याच्या विरोधात आम्ही येत्या गुरुवारी अकरा वाजता बोंब मारे आंदोलन करणार आहे. मांग गारडी समाजाच्या वतीने, दलित महासंघाच्या आघाडीच्या वतीनं आमचे नेते माननीय मच्छिंद्र सकटे आणि रमेश चौगुले यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आंदोलन होणार आहे. उपस्थित सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन मी करतो. या नेते माननीय मार्तंड वाघमारे, राणी सकट, त्यांच्या आईचं नाव कसं सोनबाई हिराबाई लोक लोंढे या उपस्थित होत्या.